Konkan 24 News, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
मेघा इस्ट्रा या सोसायटीमध्ये श्री सत्यनारायणाची महापूजा उत्साहात संपन्न. बुधवार दिनांक 11 सप्टेंबर 2024 या रोजी उलवे नोड येथे सेक्टर 17, प्लॉट नंबर 41, मेघा इस्ट्रा या सोसायटीमध्ये श्री सत्यनारायणाची महापूजा मोठ्या थाटामाटात उत्साहात पार पडली आहे. या पूजासाठी मेघा इस्ट्रा सोसायटीच्या एकमताने मनसेचे उलवे शहर अध्यक्ष राहुल बाबूराव पाटील व मनीषा राहुल पाटील यांना श्री सत्यनारायणाच्या पूजेचे मान सोसायटीच्या कमिटीच्या वतीने देण्यात आले. मेघा इस्ट्रा सोसायटी कमिटी अध्यक्ष राज अगस्ती, सचिव सुनील भागीनाथ वाघ, कोषाध्यक्ष अशोक कदम, सदस्य पूजा अविनाश शर्मा, विजय शेषराव खाडे, के रामदास, नीता खतवाल, मेघा संजय कुमार, प्रकाश पुजारी आदी सोसायटीचे पदाधिकारी, सदस्य, ग्रामस्थ, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मेघा इस्ट्रा सोसायटीच्या वतीने नेहमी सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक उपक्रम राबवले जातात. भारतीय सण, संस्कृती, परंपरा यांचेही जतन विविध उपक्रमांच्या माध्यमातून सोसायटीचे पदाधिकारी, सदस्य करीत असतात. भारतीय परंपरेत सत्यनारायण पूजेला अनन्यसाधारण महत्त्व असून सदर धार्मिक कार्य मोठ्या उत्साहात संपन्न झाले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.